रामकृष्ण हरी. जगत वंदनीय जगत तुकोबारायांच्या या मुख्य मंदिरामध्ये आल्यानंतर मा मित्रांनो फार मोठी एनर्जी येते. तुम्ही कुठल्याही मंदिरात जावा, मंदिर प्रत्येक मंदिरामध्ये एक वेगळी एनर्जी असते. त्या मातीमध्ये ताकद असती, त्या भूमीमध्ये ताकद असती. क्षेत्र महिमे जे आहेत, पंढरपूर असेल, आळंदी असेल, देहू असेल, काशी त्र्यंबकेश्वर असो, सर्व सर्व क्षेत्र, कुठल्याही क्षेत्र कमी नाही मित्रांनो. ज्या त्या भूमीचा इतिहास वेगळा आहे, ज्या त्या ऋतूचा इतिहास इतिहास वेगळा आहे आणि आपण ज्या ज्या भूमीमध्ये जातो त्या भूमीमधली जी माता असेल, इंद्रायणी माता आहे, नर्मदा आहे, वेगवेगळ्या नद्या आहेत, चंद्रभागा आहे, चंद्रभागे स्नान तुकोबारायांनी सांगितलं, चंद्रभागे स्नान तुकाराम महाराज म्हणतात की चंद्रभागेचं स्नान हे तर माझं ध्यान आहे, मी त्या ठिकाणी दररोज जाईल, त्या ज्या वेळेला वारीला जाईल त्या चंद्रभागेचं स्नान घेईल. आणि त्या इंद्रायणी मातेमध्ये जशी ताकद आहे, जशी नर्मदेमध्ये ताकद आहे, आज लोक नर्मदे परिक्रमा करतात, खूप चांगली गोष्ट आहे. काही लोक पायी करतात, काही लोक बसनी करतात, काही लोक आपल्या अंतःकरणापासून जे ज्या पद्धतीने योग्य वाटेल त्याप्रमाणे करतात. पण आयुष्यामध्ये ती पण परिक्रमा घडली पाहिजे. ज्याप्रमाणे आत्ताच एक मागच्या एकादशीला ब्रह्मगिरी प्रदक्षिणा झाली, त्या ठिकाणी गेल्यानंतर महाराज ज्यावेळेला तुम्ही गेले त्यावेळेला त्या ठिकाणचं वैभव वेगळं आहे. त्या ठिकाणी पण प्रदक्षिणा केलीच पाहिजे. प्रदक्षिणेचं भाकीत तुम्हाला मिळतं, त्याचं पुण्य तुम्हाला मिळतं. ज्यावेळेला तुम्ही अंतःकरणापासून कुठली पण सेवा करसाल त्या सेवेचं फलित हे वेगळं असतं. ज्या वेळेला नर्मदा परिक्रमा करसाल, ब्रह्मगिरी प्रदक्षिणा करसाल, अगर वारी करसाल, या सर्वात क्षेत्र ही वारीच घडत असते. त्या वारीमधलं जे वैभव आहे, ज्या वेळेला तुम्ही देवाचं नामस्मरण करत चालता त्यावेळेला ती वारी घडते. ज्या वेळेला तुम्ही एखादा अन्नप्रसाद ग्रहण करता त्यावेळेला तो प्रसाद ठरतो. आणि ज्या वेळेला तुम्ही हात जोडून नतमस्तक होता तो एक साष्टांग दंडवत होतो. अशी पद्धतीची सेवा आहे. जी सेवा आहे ती अंतःकरणापासून करा. तुम्हाला जे जे फलित मिळणार असेल, तुकोबाराय तर म्हणतात तुमच्या ज्या मनातल्या संकल्पना आहेत ना ते सगळ्या इच्छा इच्छिताचे पाव, म्हणजे तुम्हाला जे जे पाहिजे, तुम्ही जे जे इच्छा कराल ते तुम्हाला पावणार आहे. अशा पद्धतीचं हे या ठिकाणची भूमी आहे. या भूमीमध्ये आल्यानंतर तीर्थ काय आहे, या क्षेत्र काय आहे आणि त्या क्षेत्राचं महिमा काय आहे. ज्याप्रमाणे पंढरीत गेल्यानंतर ऐशी चंद्रभागा ऐसा भीमा तीर ऐसा विठेवरी देव कोठे, किंवा अवघीचे तीर्थे घडती एक वेळा चंद्रभागा डोगा डोळा देखलिया, अवघीच पापे गेली दिगांतरा वैकुंठ पंढरी देखलिया. तुम्ही जीवनामध्ये आल्यानंतर एकच करा, पंढरीला लावा. पंढरीच्या त्या पांडुरंगाचं दर्शन तर घ्यासालच, पण त्या ठिकाणी गेल्यानंतर चंद्रभागेचं जर तुम्ही दर्शन घेतलं तर तुमची अवघीच पापे कुठल्या कुठं पळून जातील. त्या चंद्रभागेचा आंघोळ केली तर तुमच्यावरती कुठल्या प्रकारचं संकट येणार नाही. अशा चंद्रभागेचं नुसतं डोळ्याने जरी तुम्ही पाहिली ना ती चंद्रभागा, तरी तुमची सर्व पाप धुवून जातील असे महाराज म्हणतात. आणि एवढं मोठं त्या पंढरी नगरीमध्ये तीर्थ आहे, त्या पंढरी नगरीची पुण्य आहे. आणि त्या पंढरी नगरीमध्ये गेल्यानंतर तो मायबाप युगे अठ्ठावीस विठेवरी उभा, युगे अठ्ठावीस युगे झाले तो मायबाप विठेवरती उभा आहे. आणि नामदेव राया हे तुकोबारायांचे आद्य पूर्वज, त्यांनी त्या ठिकाणी त्यांना खेळ त्यावेळेस जे जे भाकीत राहून गेलं ते तुकोबारायांनी पूर्ण केलं. अशी ही वंश परंपरा दास मी अंकित, मी वंश परंपरागत दास आहे त्यांचा, आणि हीच सेवा माझ्याकडून घडावी, हीच विश्वंदनी पांडुरंगाला मायबापाला साष्टांग नमस्कार. रामकृष्ण हरी.